आज सोलापूर शहरात जनताग्रह संघर्ष समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आले निवेदनाची बाब अशी आहे की रेशन वंचित असलेल्या कार्डधारकांना दर महाधान्य मिळावे भारताची आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब सत्तेवर येण्याकर डिजिटल इंडिया भ्रष्टाचारमुक्त स्वच्छ भारताची घोषणा केली परंतु सत्तेतील सत्ताधारी राज्यकर्ते आणि प्रशासनं यांचा या बाबतीचा विसर पडलेला आहे तर या संघटनेची एकच मागणी आहे की रेशन कार्ड धारकाची जी आहे ऑनलाईन नोंदणी ही सक्त करावी आणि रास्तभाव धान्य दुकानातून पूर्ण शंभर टक्के माल मिळावा अशा ठिकाणी मागणी आहे त्याचप्रमाणे शहर पुरवठा कार्यालयाकडून याची गंभीरतेने निवेदनाची बाब ही घेतली जात नाही या प्रमुख मागण्यामध्ये एक मागणी अंश आहे की दरमहा रेशन धान्यापासून वंचित असलेल्या रेशन कार्ड कार्डधारकांना दरमहा धान्य देण्यात यावे रेशन दुकान देण्यात येणारे धान्य आणि आनंदाचा शिला देताना कार्डधारकांना पोचपती दिली पाहिजे रेशन दुकानातून अंत्यदोय आणि अन्नपूर्णा या योजनेच्या लाभ घेणाऱ्या कुटुंबाचे रेशन कार्ड प्रमुखाचे का फोटो बंधनकारक असावे प्रत्येक रेशन दुकानदाराचे त्या संस्थेची नावं त्या दुकानाच्या समोर फलक बंधनकारक करावे कर, कर सोलापुरातील चार परिमंडल कार्यालय हे सध्या रेशन दुकानदाराचे लायब्ररी झालेले असून यासंबंधी परिमंडल अधिकाऱ्यांनी आणि पुरवठा कार्यालयाकडून कठोर भूमिका घ्यावी आणि कर्मचाऱ्याची काम करण्याची मुभा कार्यालयात मिळावी अशा तऱ्हेची मागणी आज जनता या संघ समितीकडून घेत करण्यात आलेली आहे तर